राज्यसभेचे खासदार धनंजय उर्फ मुन्ना महाडिक यांची दरवर्षी दहीहंडीचा कार्यक्रम असतो. आता याही वर्षी त्यांनी मला निमंत्रित केलेलं होतं, परंतु कृष्ण जन्म अष्टमी दिवशी त्यांनी कार्यक्रम केला नाही. तो नंतर त्यांनी तीन चार दिवसांनी नंतर केला आणि त्या दिवशी नेमका माझा कार्यक्रम पिंपळगाव बुद्रुकला होता पक्षप्रवेशाचा. मी वेळानं आलो, तो पण त्याचं ते भाषण झालेलं होतं. दुसऱ्या दिवशी प्रसार माध्यमामध्ये मी ते ऐकलं. आता यामध्ये चेअरमन युतीचा झालेला हे काय सर्वश्रुत आहे की कशा पद्धतीनं ही निवड चेअरमन निवड झाली, कशा पद्धतीनं युतीचा चेअरमन झाला. आणि हेही खरं आहे की गेल्या वेळेला पाच वर्षापूर्वी सत्तारूढ पार्टीच्या विरुद्ध आम्ही निवडणूक लढवलेली होती आणि त्यामध्ये काही लोक अजूनही हे त्या विचाराचे आहेत, म्हणजे आज युती सोडून. आता त्यांचं जे म्हणणं आहे वासाच्या दुधाचं, वासाच्या दुधाबद्दल मी असं म्हणालो की वासाचं दूध याबद्दल मनातली शंका दूध उत्पादकांची गेली पाहिजे. आता उत्पादक काय म्हणतात की आमचं दूध आम्हाला परत द्या, परंतु दूध संघाचं म्हणणं आहे की कायद्याप्रमाणे एकदा दूध संघ दूध स्वीकारलं तर आपण परत देऊ शकत नाही, त्याचा नाश केलं पाहिजे. आता यासाठी त्यांनी दर दुप्पट केलेले आहेत. गेल्या वर्षी दोन रुपये काहीतरी होते, आता ते चार रुपये सहा रुपये असे दर केलेले आहेत. आता मी त्यांना सांगितलं की ह्याची आता टेक्नॉलॉजी फार मोठी वाढलेली आहे. आता जिथं संपर्क सभा झाल्या, कागल आणि गडहिंग्लजच्या दोन संपर्क सभेला मी उपस्थित होतो आणि मी त्यांना सांगितलं की आता त्यामध्ये पाणी किती मिसळलेलं आहे, त्यात प्रोटीन दुसरं काय मिसळलं आहे, साखर, युरिया हे जे पदार्थ आहेत ते किती मिसळले हे आता समोर येते आहे. म्हणून तुम्ही किंमत जरी कमी जास्त असली तरी ज्या संघ संस्थेचं दूध वासाचं येईल किंवा दुय्यम दर्जाचं येईल ते ताबडतोब ते मशीन घेऊन जावा आणि त्यांच्या मनातल्या शंका दूर करा, असं माझं भाष्य आहे. ते त्यांच्या मनामध्ये शंका ठेवू नका कुठली आता, किंवा कुणामुळे झालं, दूध संघामुळं त्यांनी काय मुद्दाम केलं किंवा संस्थेचे काही सभासदच दूध असावून घालतात, त्याबद्दल तर माझं मत आहे, ते मत होतं.
पण
आता त्यांनी
पण दुस- दुसऱ्या बाजूला तुम्ही हे देखील म्हणाला होता की शौमिका महाडिकांचा ह्या सगळ्या सभे ही काही जनरल सभा होणार आहे त्यामध्ये त्यांचा फारसा विरोध नसेल, मग त्या त्या देखील अजूनही विरोधामध्ये दिसत आहेत, कारण माझ्या प्रश्नांची उत्तरं अजून मला मिळालेली नाहीत, फक्त महायुतीचा सन्मान करायचा म्हणून मी शांत आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, आता हे बघा, एक वेळा युतीचा चेअरमन झाल्यानंतर शेवटी आपण काहीतरी आचारसंहिता घालून घेतली पाहिजे.
आणि हे आचारसंहिता जर घालून घेतली नाही तर विनाकारण मतभेद तयार होतील. आता त्याच्या मनात त्या काय ज्या शंका आहेत, आमच्या काय शंका होत्या, हे आज आपण बोलत बसलो तर मतभेद वाढतील. आता यांच्या ज्या शंका असतील ते दूर करण्याची जबाबदारी चेअरमन आणि संचालक मंडळाच्या अधिकाऱ्यांची ती करतील. आता विशेषतः ही एकदा लक्ष्मण रेषा घालून आपण जर गेलो नाही तर विद्युत विनाकारण मतभेद तयार होतील. आणि दुसरा विषय असा आहे की ज्या वेळेला चेअरमन निवडीची बैठक मुख्यमंत्री महोदयांच्या समोर झाली त्याच वेळा मी होतो, विनय कोरे साहेब होते, आबिटकर साहेब होते आणि काही वेळाने चंद्रदीप नरके आले. आणि त्याच वेळा मी सांगितलं की आता युतीच्या निवडणुका लढवत असताना आपण काय केलं पाहिजे, तर एक तीन चार तालुक्यामध्ये जागा कमी आहेत, त्या त्या जागा आपल्याला कायद्याप्रमाणे वाढवता येतात, त्या वाढवल्या पाहिजेत. आणि आता उमेदवार देत असताना जनरलच्या उमेदवाराचं किती त्याला त्याच्याकडे संस्था पाहिजेत, तर ते सव्वाशे ते दीडशे एका जर व्यक्तीकडे जनरलच्या असतील सभासद तर त्याला उमेदवारी आपण दिली पाहिजे युतीमध्ये. आणि जे आरक्षणाचे जे आहेत महिला किंवा मागासवर्गीय वगैरे त्याला पंच्याहत्तर ते शंभर ही अट आपण अशी प्राथमिक चर्चा झाली. मला वाटतं गेली निवडणूक आणि ह्या निवडणुकीमध्ये फरक एवढा आहे की गेल्या वेळा साडेपाच हजारच सभासद होते, साडेतीन हजार, आता साडेपाच हजार सभासद झाले, दोन हजार सभासद नव्यानं वाढलेले आहेत. गोकुळ स्थापन होऊन गेल्या निवडणुकीपर्यंत साडेतीन हजार आणि आता एका चार वर्षात दोन हजार वाढले. त्यामुळे ही पूर्ण संस्था निवडणूक ही संस्थेच्या सभासदांच्या हातामध्ये गेलेली आहे. त्यामुळे या निवडणुकीत युतीनं सुद्धा व्यवस्थितपणानं आपण निवडणुकीला सामोरं जायला जायला पाहिजे, एवढंच मला याबद्दल बोलायचं आहे.
पण नाही पण नाही पण काय सर,
मागच्या सत्ताधाऱ्यांच्या कारभारासंदर्भात तुम्हाला आक्षेपाचे मुद्दे होते, तेच मुद्दे आजही कायम आहेत. मागच्या वेळेचे जो काही कारभार झाला तो चुकीचा होता, आम्हीच कारभार चांगला करतोय असं म्हणायचं आपल्याला.
शंभर टक्के यावेळेला तुम्ही जर बघितलं दोन रुपये वाढ आम्ही देतो म्हणतो लिटरला, म्हैशीला बारा रुपये आणि सहा रुपये आपण गाईला दरवाढ दिली. सगळ्यात विक्रमी नफा यावेळेला झाला, त्यामुळे आपण दुधाचे दर वाढवले. शेवटी नफा वाढला म्हणजे काय, दर त्या रूपात शेतकऱ्याला जास्त पैसे मिळवून देणं याला नफा म्हणतात. त्यानंतर आपण निव्वळ नफा जास्त दाखवला, त्यानंतर आपण जागा मुंबईमध्ये नवीन घेतली, नंतर दुधाचा विजेचा प्रकल्प तयार केला. आणि ठीक आहे, काही प्रमाणात लोकांच्या तक्रारी आहेत, मी असं म्हणणार नाही की शंभर टक्के हे दुरुस्त झालं, पण माझ्या मते नव्वद टक्के तर नक्की दुरुस्त झालेलं आहे.
लेखापरीक्षणाच्या लेखापरीक्षण ज्यावेळी झालं त्यामध्ये अनेक त्रुटी ज्या आहेत त्या आढळून आल्या आणि त्याबाबतची कारवाई अद्याप झाली नाही. सर्किट बेंच देखील यामध्ये याचिका दाखल केली आणि सर्किट बेंचनं अधिक संचालक मंडळावर कारवाई का झाली नाही याचं उत्तर आता गोकुळच्या
अधिकाऱ्यांना नोटीस पाठवले.
नाही, ते ते चुकीचं आहे, तसं नाही झालेलं.
प्रशासनाकडे मागितलेलं आहे.
मध्ये ज्यावेळेस सत्ता एक वर्ष नव्हती, म्हणजे आम्ही युतीच्या सत्तेच्या बाहेर होतो, एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री होते, विखे पाटील साहेब दुग्ध विकास मंत्री होते, त्यावेळेला ही टेस्ट ऑडिट करण्याची ऑर्डर झाली होती. ती चॅलेंज करण्याचा प्रयत्न दूध संघाने केला. हायकोर्टाने सांगितलं तसं करता येणार नाही, ती चौकशी होऊ द्या. ती चौकशी झाली, टेस्ट ऑडिटचा रिपोर्ट आला आणि त्यामध्ये टेस्ट ऑडिटच्या रिपोर्टमध्ये काही निष्पन्न झालं नाही. आता जे बेंच सर्किट बेंच पुढे गेलेले आहेत त्यांना याची कल्पना नसावी. आता ज्यावेळा ही नोटीस मिळेल त्यावेळेस संघ त्याचं निश्चितपणाने तिथं निराकरण करण्याचा प्रयत्न करेल.
गायकवाड साहेब, नेते म्हणून तुम्ही चांगला कारभार केल्याचा दावा करताय, मात्र गेल्या काही दिवसामध्ये जाजम खरेदी असेल, घड्याळाची खरेदी असेल, यावरून आरोप होत आहेत. गोवा सहलीची देखील जोरदार चर्चा.
आणि गोवा सहलीमध्ये स्वतःच्या पैशाने त्यांनी केलेले आहेत. आता एखाद्या संचालक मंडळाने स्वतःच्या, आता आम्ही कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक जाणार आहोत, आम्ही स्वतःच्या पैशाने जाणार आहोत, त्याबद्दल कुणी तपासणी करावी, जिल्हा मध्यवर्ती बँकेची करावी, गोकुळची करावी. आता जो जाजम आणि घड्याळाचा जो विषय आहे त्याच्याबद्दल संघाने सांगितलं की बाबा आम्ही योग्य योग्य पद्धतीने खरेदी केलेली आहे. आता अनेक खरेदी होत असतात, काही पद्धतीने खरेदी झाली असेल त्याची चौकशी होईल. पण माझं मत आहे की आपल्या या दूध संघामध्ये हा आपला दूध संघ एक कोल्हापूरचा वैभव आहे. मला वाटते हा राज्यातला एक ब्रँड होऊ पाहतोय, तर याला कुणी अपशकुन करू नये अशी माझी कळकळीची विनंती आहे.
तुम्ही महायुती म्हणून तुम्ही महायुती
तुम्ही आता सत्ताधारी आहात, तुम्ही नाही, तुम्ही आता सत्ताधारी आहात, नेमके विरोधक कोण असणार आहेत तुमच्या समोरचे?
तर विरोधक आता कोण असणार आहे ते तुम्हाला माहिती आहे. आज काय त्याची नावं घेण्यात काय अर्थ नाही. युती जर एका बाजूला आली की कोण विरोध राहणार हा तुम्हाला माहिती आहे. आता आपल्याला आम्ही युतीमध्ये आहोत. आता युतीमध्ये असल्यामुळे युतीचा धर्म निभावणं हे आमचं काम आहे आणि त्यामुळे आपल्याला जे येतील त्यांना घेऊन जायला पाहिजे, जे येणार नाही.
महाडिक महाडिक मागच्या वेळेला विरोधात होते, यावेळेला ते परत युतीसोबत तुमच्यासोबत आहे.
अजून काही माझी त्यांच्या चर्चा झाली नाही, परंतु धनंजय महाडिकांची माझी चर्चा झालेली आहे.
पण एका बाजूला तुम्ही युती महायुती म्हणूनच ही गोकुळची निवडणूक लढवण्याबाबतचे संकेत देताय किंवा तसे प्रयत्न करताय, मात्र महाडिक कुटुंबातील धनंजय महाडिक असतील, शौमिका महाडिक असतील, या अजूनही गोकुळच्या कारभारावर नाराजी व्यक्त करतायत. विशेषतः तुमच्यावर देखील कुठेतरी नाराजी किंवा शाब्दिक टोलेबाजी तुमच्यावर वैयक्तिक होताना दिसते.
मी आता सांगितलं याच्यामध्ये एक लक्ष्मण रेखा आखली पाहिजे, नाहीतर युतीत विनाकारण थोडंसं मिठाचा खडा टाकल्यासारखं होईल. संयमाने घेतल्याची आवश्यकता आहे.
महाडिक कुटुंबीय सोडलं तर बाकीचे सर्वजण आपल्या विचाराचे आहेत, सगळी चर्चा सकारात्मक पातळीवर जात आहे.
तर असं महाडिक कुटुंबीय आपल्या उलटं कुठं आहे असं नाही म्हटलं. मी म्हणतो की युती म्हटल्यानंतर एक लक्ष्मण रेखा आपण आखली पाहिजे.